भाजपची ऑफर होती, कदाचित भाजपची उमेदवारी सुद्धा मिळाली असती, मात्र आमच्या रक्तात काँग्रेसची विचारधारा आहे, त्यामुळे मी सर्व ऑफर नाकारल्या. माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी काँग्रेसचंच काम करणार आहे. माझ्या आजोबांच्या पासून चार चार पिढ्या काँग्रेससाठी राबवत आहेत, म्हणूनच माझं निलंबन करण्याचं धाडस काँग्रेस पक्षाचे होत नाही, असं वक्तव्य काँग्रेसचे बंडखोर नेते अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी केलं. मिरज शहरात आयोजित करण्यात आलेल्या प्रचार सभेत ते बोलत होते. मी या निवडणुकीत बहुमताने पुढे असल्यामुळे कदाचित पालकमंत्री माझी मापे काढत असावेत, मात्र चार जूनला मी खासदार म्हणून निवडून येणार आहे. खासदार कसा असावा, कशी कामे करावी हे पालकमंत्र्यांना दाखवून देऊ, असं सांगून विशाल पाटील पुढे म्हणाले, एकतर्फी नुरा कुस्ती त्यांना अपेक्षित होती, कदाचित बिनविरोध सुद्धा करायची त्यांची तयारी होती, मात्र माझ्या बंडखोरी करण्यामागे जनतेतून मोठ्या प्रमाणात उठाव झाला आणि पाठबळ मिळाले, त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू बसली आहे. म्हणूनच राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरील नेते प्रचारासाठी येत आहेत. सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांच्यावर पक्षाकडून कारवाईबाबत दबाव आहे, विरोधी पक्षांच्याकडून आमिष आहेत, मात्र तरीही दबावाला आणि आमिषाला झुगारून सर्वच पक्षातील पदाधिकारी कार्यकर्ते माझ्या प्रचारात उतरले आहेत. बहुमताने माझा विजय होईल, असा दावाही विशाल पाटील यांनी यावेळी केला. मिरजेतील प्रचार सभेत ज्येष्ठ नेते सुरेश आवटी, माजी महापौर किशोर जामदार, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, ज्येष्ठ नेते पी टी मदाळे, माजी नगरसेवक निरंजन आवटी, माजी नगरसेवक अशोक कांबळे, माजी नगरसेवक शिवाजी दुर्वे यांच्यासहित विविध पक्षातील पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मला भाजपने खूप ऑफर दिल्या की तुम्ही भाजपमधनच उभा राहा, मी त्याला कधीही मान्य करणार नाही म्हणून सांगितलं. मग शिवसेनेची ऑफर मी कसे स्वीकारेन? एकदा ठरवलंय मला ह्या जातीवादी कुठल्याही शक्तीकडे जायचं नाही, तर मला एकच पक्ष माहित आहे, तो आहे माझा काँग्रेस पक्ष. माझा जन्म ह्या काँग्रेस पक्षात झालेला आहे, वसंतदादांनी घडवलेल्या काँग्रेस पक्षात माझा जन्म झाला आहे. आणि मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो की माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत माझा काँग्रेससाठीच काम करत राहणार. माझ्या वडिलांची, माझ्या आजोबांची, आमच्या चार चार ती पिढ्या आता काँग्रेस पक्षासाठी राबतात, म्हणून काँग्रेस पक्षाचं धाडस होत नाही विशाल पाटलाला निलंबन करायचं. काँग्रेस पक्ष आपण चालवतो, काँग्रेस पक्ष विचारधारा आपण पुढे नेलेली आहे. जगाला माहित आहे, त्यांना ह्या ठिकाणी एकच कार्य दिलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत काँग्रेसच्या विचाराच्या मतात विभाजन करणं. जे एकोणीसला फॉर्म्युला राबवला भाजपने, ते ह्या चोवीसला राबवायचा प्रयत्न करतायत. आमच्या मतात विभाजन करून भाजपला निवडून देण्यासाठी प्रयत्न ह्यांचा चाललेला आहे. ह्या वेळेला जनता अशा गोष्टींना बळी पडणार नाही. जनतेने ठरवले ह्या वेळेला काँग्रेसच्या विचाराचा विशाल पाटीलच निवडून येणार. ह्या त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. एकतर्फी होणारी नुरा कुस्ती त्यांना अपेक्षित होती. कदाचित बिनविरोध सुद्धा करायची त्यांची तयारी होती. या एकदम तयारीत जनतेतनं एवढा मोठा उत्साह निर्माण झाला, प्रत्येक जण उठून उभारलेला आहे. अशी परिस्थिती निर्माण होईल त्यांना वाटलं नव्हतं. त्यांनी आता भरपूर तयारी केलेली आहे. वेगवेगळे नेते जिल्ह्यातून, राज्यातून, देशातून ते सांगलीत आणतायत. त्यांनी काही फरक पडणार नाही. आम्ही पूर्ण तयार आहोत. त्यांनी आता काही करू दे, आता बदल हा निश्चित आहे.
त्यांनी स्वतः स्वतः कारखाना विकला, ते कारखान्याच्या संदर्भात तुमच्यावर टीका करतात संजय काका पाटील.
मी मला माहीत नाही त्यांनी काय टीका केली, मी तर ऐकली नाही आहे. कदाचित सविस्तर कळलं तर बोलता येईल.
काल बेडग काल बेडग येथे झालेल्या सभेमध्ये.
नाही, सुरेश भाऊ खाडे मोठे माणसं आहेत. चार वेळा ते विधानसभेत निवडून गेलेले आहेत. पालकमंत्री आता आहेत, त्याच्या आधी एकदा कॅबिनेट मंत्री राहिलेले आहेत. आता त्यांनी कधीही निवडणूक न निवडून आलेल्या माणसाबद्दल, कर्तृत्वाबद्दल बोलत असतील तर ही चांगली गोष्ट आहे. अपक्षाबद्दल बोलत असतील चांगली गोष्ट आहे. त्यांनाही लक्षात आलेलं आहे की आता विशाल पाटील पुढे गेलेले आहेत, पुढे लीडमध्ये आहेत आणि म्हणून माझी मापं काढतात. माझं कर्तृत्व हे जनतेला माहिती आहे, माझं कार्य हे जनतेला माहिती आहे आणि खाडे भाऊंना जर ती माहिती पाहिजे असेल तर लवकरच मी लोकसभेला निवडून जाणार आहे. चार जून नंतर कसा खासदार असावा, खासदारांनी कशी कामं करावीत हे मी त्यांना आणि सर्व जनतेला दाखवून देणार आहे.
शेवटचा प्रश्न.
माझी जनतेची उमेदवारी आहे, मला पाठिंबा जनतेने दिलेला आहे. सर्व नेत्यांची मी चर्चा केली होती. सर्व नेत्यांच्या मनात, जनतेच्या मनात जे आहे तेच आहे. काही अडचणी आहेत, काही त्यांच्यावर कारवाईच्या धमकी आहेत, काही आमिष आहेत. या सगळ्यांना जुगारून एक एक करत मतदाना दिवशीपर्यंत हा जिल्हा एकमुखी प्रचंड मताधिक्यानं मला निवडून देईल. प्रत्येक वेळेला ह्या प्रश्नावर उत्तर द्यायची गरज मला वाटत नाही. मी आधी सांगितलं, मी कायम सांगतो, भाजपच्या खूप वेळा आपल्याला ऑफर आलेत. जर मला भाजपमध्ये जायचं असतं तर भाजपची उमेदवारी मला कदाचित मिळाली असती. ती विचारधारा आम्हाला पटत नाही. आमचा जन्म हा काँग्रेस पक्षात झाला आहे, त्याच्या मागे कारण असते. आमचा जन्म झाला आहे तो काँग्रेस पक्षाच्या विचारधारा पुढे नेण्यासाठी झाला आहे. काँग्रेस पक्ष वाढली पाहिजे, काँग्रेस पक्ष तळागाळात पोचला पाहिजे, ह्यासाठी आम्ही.